लक्ष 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 लक्ष.
नगरपरिषद नगरपंचायतींनी पाणी सांडपाण्याबाबत सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करावेत, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. जिल्ह्यातील नगरपरिषदा, नगरपंचायती आणि मालेगाव नगरपालिकेने पाण्याची मागणी व सांडपाणी व्यवस्थापनाबाबत सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करावेत, अशी सूचना अशी सूचना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली पाणीपुरवठा, स्वच्छता व भूमिगत गटार योजनेअंतर्गत सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्यांच्या पुनर्वापराबाबत बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा सह आयुक्त श्याम गोसावी, नगरपरिषद प्रशासन, जागतिक बँकेच्या तांत्रिक पथकातील सदस्य, जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी सांगितलं की, महाराष्ट्र शहरी पाणीपुरवठा स्वच्छता पुनर्वापर कार्यक्रम हा राज्य शासनाचा सहा हजार कोटी रुपयांचा प्रकल्प जागतिक बँकेच्या सहाय्याने राबवला जाणार आहे. सांडपाणी व्यवस्थापन, पुनर्वापर आणि संसाधन पुनर्प्राप्तीकरिता जिल्ह्यातील सतरा नगरपरिषदा, नगरपंचायती, महानगरपालिकांचे आर्थिक स्थैर्य व पर्यावरणीय परिणाम सुधारण्यासाठी शहरी पाणी व्यवस्थापन लवचिक आणि कार्यक्षम बनवण्यात येणार आहे. त्यासाठी सांडपाणी प्रक्रियेनंतर पाण्याच्या पुनर्वापराबाबतचं नियोजन करावं. सर्व नागरी भागांमध्ये स्वच्छ सर्वेक्षणाचे नियोजन, कचरा स्थळे निश्चित करून ते स्वच्छ करणं तसेच सुशोभीकरण करावे. तसेच स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस स्पर्धेत मानांकन उंचावण्यासाठी सर्व नगरपरिषदांनी प्रयत्न करावेत, अशाही सूचना त्यांनी केल्या. पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत शहरी भागातील सर्व घरांना या योजनेचा दोन महिन्यात लाभ देण्यासाठी नियोजन करावे. तसेच मुख्य अधिकाऱ्यांनी क्षेत्रीय भेटी देत नागरी समस्यांचे निराकरण करावे, अशाही सूचना त्यांनी केल्या. यावेळी जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदांच्या निवडणूक कामाचा सविस्तर आढावा घेतला. Nashik Laksh news bureau report, Nashik.